नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज सात जून आहे आणि आज फ्रायडे आहे, आठवड्यातील शेवटचा वार. तर आपण सर्वप्रथम काल आपण ज्या लेवल दिल्या होत्या त्या लेवलवर मार्केटनं आपलं काम केलं का नाही हे आपण पाहूया. तर कालची जी निफ्टीची लेवल होती आपली ती बावीस हजार सहाशे पंच्याहत्तर ही लेवल दिली होती आणि इथून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं. आणि बावीस हजार सहाशे पंच्याहत्तर पासूनच बघा काल नऊ वाजून वीस मिनिटानं इथं तुम्हाला ब्रेकआउट दिला आहे आणि इथून मार्केट बरोबर वरती गेलेलं आहे आणि खूप चांगलं प्रॉफिट तुम्हाला मिळालं असतं. इथं एक ट्रेड पहिल्यांदा मिळाला आहे सकाळ सकाळी आपल्याला आपल्या लेवलवर. त्यानंतर परत या ठिकाणी सुद्धा ट्रेड मिळालेला आहे, परत इथं सुद्धा, इथं तुम्हाला मिळाला नसता हा ट्रेड कारण ब्रेकआउट झाला नाही, पण इथं सुद्धा परत ट्रेड तुम्हाला मिळालेला आहे आणि परत या ठिकाणी सुद्धा मिळालेला आहे. म्हणजे एकच लेवल आपली तीन वेळा वर्क केलेले आहे काल. तुम्ही जर आपल्या लेवलवर काम केलं असाल तर खूप चांगलं प्रॉफिट काल काढायला संधी होती. तर आपण <clears throat> ही झाली निफ्टीची. आणि बँक निफ्टीसाठी जी लेवल दिली होती काल ती लेवल होती एकोणपन्नास हजार तीनशे तीस तीनशे बासष्ट एकोणपन्नास तीनशे बासष्ट ही लेवल होती आणि इथून काल मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं आणि इथूनच मार्केट डाऊनसुद्धा होणार असं सांगितलं होतं. तर इथं पहिल्यांदा याच लेवलवरून मार्केट वरती गेलेलं आहे ब्रेकआउट होऊन, इथं सुद्धा तुम्हाला ट्रेड मिळालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी इथं सुद्धा तुम्हाला ट्रेड मिळालेला आहे आपल्या लेवलवर, म्हणजे डाऊनचा सुद्धा मिळालेला आहे आणि अपचा सुद्धा लेवल मिळालेली आहे. आपली दोन्हीच्या दोन्ही वर्क लेवल बँक निफ्टीसुद्धा मध्ये केलेली आहे. तर दररोज मित्रांनो याच पद्धतीनं वर्क होत आहेत लेवल. दोन दिवस रिझल्टमुळं कुणाच्याही लेवल वर्क केल्या नव्हत्या आणि आपण त्या लेवल दिलेल्या सुद्धा नव्हत्या, कारण अशा वेळी वर्क लेवल करत नसतात. तर आता आपण आज सात जून आहे, फ्रायडे आहे, आज सेन्सेक्सची एक्सपायरी आहे. तर आज आपण काय लेवल असतील निफ्टीमध्ये ते आपण आज बघूया. तर पहिल्यांदा लेवल घ्यायची आहे ती आजचा डे हाय बावीस हजार नऊशे दहा, बावीस हजार नऊशे बारा आहे, बावीस हजार नऊशे दहा ही लेवल घ्यायची आहे. तुम्ही मार्क करून आपल्या चार्टवर बावीस हजार नऊशे दहा इथून मार्केट अपला जाऊ शकतं किंवा इथूनच मार्केट वरतीसुद्धा जाऊ शकतं. त्यानंतर दुसरी लेवल आहे निफ्टीसाठी ती बावीस हजार सहाशे सत्तर, कारण हा सपोर्ट वारंवार घेतलेला आहे. बघा तुम्ही इथं या ठिकाणी घेतला आहे सपोर्ट, परत इथं घेतला आहे, परत इथं घेतला आहे, तीन वेळा सपोर्ट घेतला आहे आणि ही लेवल इम्पॉर्टंट ठरते आजच्यासाठी. तर ती लेवलसुद्धा तुम्ही मार्क करून घ्यायची आपल्या चार्टवर.
बावीस हजार सहाशे सत्तर, बावीस हजार सहाशे सत्तर ही लेवल मार्क करून घ्या आपल्या चार्टवर. मी इथं अंकसुद्धा लिहितो इथं बावीस हजार सहाशे सत्तर आणि इथूनच मार्केट अपला जाऊ शकतं किंवा इथून मार्केट डाऊन जाऊ शकतं. म्हणजे निफ्टीसाठी तुम्हाला दोन लेवल दिलेले आहेत, बावीस हजार नऊशे दहा आणि बावीस हजार सहाशे सत्तर. ह्या दोन्ही लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्या. त्यानंतर बँक निफ्टीसाठी आज कसं असेल मार्केट ते आपण बघूया. यामध्ये सुद्धा तुम्ही डे हाय कालचा जो आहे तो मार्क करून घ्यायचा आहे. तो डे हाय आहे बावीस हजार सॉरी डे हाय आहे या ठिकाणी सहाशे पंच्याऐंशी, एकोणपन्नास सहाशे पंच्याऐंशी हा डे हाय आहे, तो मार्क करून घ्यायचा आहे तुम्ही चार्टवर. एकोणपन्नास सहाशे पंच्याऐंशी आणि इथूनच मार्केट अपला जाऊ शकतं किंवा इथून डाऊन सुद्धा होऊ शकतं. एकोणपन्नास सहाशे पंच्याऐंशी. त्यानंतर नेक्स्ट जी लेवल आहे ती लेवल अठ्ठेचाळीस नऊशे पन्नास, अठ्ठेचाळीस नऊशे पन्नास ही लेवल महत्त्वाची ठरते. आता ही लेवल का घेतले, कारण दोन वेळा सपोर्ट याच ठिकाणी घेतलेला आहे मार्केटनं, त्यामुळे ही लेवल अतिशय महत्त्वाची ठरते आजच्यासाठी. तर इथं अठ्ठेचाळीस नऊशे पन्नास मार्क करायचं आहे आपल्या चार्टवर आणि इथून मार्केट अपला जाऊ शकतं किंवा डाऊनला जाऊ शकतं. आणि इथून टार्गेट घेताना निफ्टीमध्ये, बँक निफ्टीमध्ये आपण घ्यायचं टार्गेट साधारण दोनशे पॉईंटवरती आपल्या लेवलपासून जातं जातं मार्केट. आणि निफ्टीमध्ये घेत असताना नव्वद पॉईंट घ्यायचं आहे, नव्वद पॉईंटचं टार्गेट तुम्ही घेऊ शकता निफ्टीमध्ये. ठीक आहे, आपल्या लेवल ज्यावेळेला ब्रेकआउट होतील त्यावेळेला तुम्ही ट्रेड घ्यायचा आहे. कसा ट्रेड घ्यायचा आहे हे मध्ये मध्ये मी सांगत असतो, त्या पद्धतीने तुम्ही ट्रेड घेऊ शकता. यानंतर <clears throat> आपली बॅच कालपासून चालू झालेली आहे आणि इव्हनिंगची बॅच काल नेटवर्कचा ब्रॉडबँडचा कनेक्शनचा काही थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळं इव्हनिंगची बॅच आपली होऊ शकली नाही, तर ती इव्हनिंगची बॅच आजपासून स्टार्ट होते. जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल इव्हनिंगच्या बॅचला, फक्त शिल्लक आहे. मॉर्निंगची बॅच क चालू झालेली आहे, पण इव्हनिंगची बॅच आजपासून चालू होते, तर त्याला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. टायमिंग आहे साडेसात ते साडेआठ. तर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रमंडळींना शेअर करा आणि प्रॉफिट जर कमवत असाल तर आपल्या कमेंटमध्ये जरूर कळवा किती प्रॉफिट मिळाला.